नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच मला Flipkartवरून माझं एक पार्सल रिसीव्ह झालं आणि ते ओपन करण्याआधी मी विचार केला, की याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करावा. तर मी Flipkartवरून 2 नाईट सूट ऑर्डर केलेले आहेत. कारण हल्ली इतका उकाडा वाढलाय, त्यामुळे मला छान असे सुती नाईट सूट हवे होते. तर मी एक ग्रीन कलरचा आणि एक पिंक कलरचा नाईट सूट ऑर्डर केलाय आणि त्याची क्वालिटी कशी आहे, त्याची फिटिंग कशी आहे, त्याचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण पिंक नाईट सूट इथे ओपन करतोय आणि याची छान अशी फ्लॉरल प्रिंट आहे. कापडसुद्धा छान सुती आहे आणि घातल्यावर आपल्याला अजिबात गरम वाटणार नाही आणि याची पॅन्टसुद्धा मस्त लूज आहे. इलास्टिकसुद्धा उत्तम क्वालिटीचा आहे आणि याच्या प्राईजनुसार याची क्वालिटी खरंच खूप जास्त बेस्ट आहे. जर तुम्हाला बाय करायचं असेल तर नक्कीच बाय करा. आणि आता मी हे तुम्हाला वेअर करून दाखवते, याची फिटिंग दाखवते. तुम्ही बघू शकताय किती जास्त छान बसलेला आहे आणि याची प्राईससुद्धा मी तुमच्यासाठी वर शेअर केलेली आहे. सो आता आपण आपला सेकंड म्हणजेच ग्रीन कलरचा नाईट सूट ओपन करतोय आणि याची प्रिंट बांधणी प्रिंट आहे आणि याची क्वालिटीसुद्धा खूप बेस्ट आहे. कापडसुद्धा छान आहे आणि याचीसुद्धा प्राईजनुसार क्वालिटी खरंच बेस्ट आहे आणि याचीसुद्धा प्राईज मी वर मेन्शन केलेली आहे. आणि तुम्हाला जर हे नाईट सूट ऑर्डर करायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.